तर आताच आपले सभापती व ॲडव्होकेट शंकरजी वानखेडे साहेबांनी या ठिकाणी चांगलं सांगितलेलं आहे की जो 7-8 दिवसापूर्वी जो मुसळधार पाऊस झाला आणि या पावसामुळे अनेक लोकांच्या शेतीमधले जे मालं होते ते मालं त्या ठिकाणी वाहून गेले. अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. अनेक लोकांचे गुरंढोरं या मुसळधार पावसामुळे या ठिकाणी मेलेलं आहे. तर शासन हे बरेच लोक शासकीय कर्मचारी, मग तलाठी असो, मंडळ अधिकारी असो, हे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन त्या ठिकाणी पंचनामे करत आहेत. तर ही चांगली गोष्ट आहे की शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई या ठिकाणी मिळालं पाहिजे. पण बरेच लोक हे शेतकरी नसून हे भूमिहीन लोक आहे. बऱ्याच लोकांना शेती नाही, तर शासन शेतकऱ्याकडे त्या ठिकाणी जास्त लक्ष देतात, तर ती चांगली गोष्ट आहे. पण ज्या लोकांचं जे भूमिहीन लोक आहे, ज्यांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे, ज्यांचे गुरंढोरं त्या ठिकाणी मेलेलं आहे, त्यांच्या दुकानात मध्ये पाणी त्या ठिकाणी घुसलेलं आहे, तर कुठेतरी शासनाने या लोकांना सुद्धा नुकसान भरपाई या ठिकाणी देण्याचं काम करावं. या लोकांचाही सर्वे या ठिकाणी झालेला आहे, कारण सर्वच लोक शेतकरी नाही, पण शेतकऱ्याच्या ऐवजी इतर भूमिहीन लोकांचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर आता बऱ्याच जणांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे शासनाला का बा सरसकट त्या ठिकाणी नुकसान भरपाई देण्यात यावी, तर ही चांगली गोष्ट आहे. पण लोकांना ज्या शेतकऱ्यांचे नुकसान त्या ठिकाणी झालेले आहे, पण अनेक जणांकडं बँकेचे कर्ज आहे आणि बँकेचे कर्ज असताना शेतीतील माल त्या ठिकाणी खराब झाल्यामुळे जे भूमिहीन लोक आहे, जे कामगार लोक आहे, या कामगारांना या शेतीच्या माध्यमातून पैसे त्या ठिकाणी मिळतात. तर आता शेतीतच त्या ठिकाणी काही पीक राहिलं नाही, तर या कामगार लोकांना काम कुठून या ठिकाणी मिळणार आहे? आणि या कामगार लोकांकडे बरंच बँकेचे कर्ज आहे, कोणी मोटरसायकली त्या फायनान्सवर घेतलेलं आहे, बऱ्याच जणांकडे बचत गटाचे कर्ज आहे. तर कुठेतरी शासनानं या 4-5 महिन्यासाठी जे हे बँकेचे कर्ज या ठिकाणी स्टॉप करावे, त्यांना जे व्याज आहे ते व्याज 4-5 महिन्यासाठी या ठिकाणी बंद करण्यात यावे, जेणेकरून या शेतकऱ्यांचं जोपर्यंत येणारं पीक चांगलं त्या ठिकाणी येत नाही आणि या रोज जे कामगार लोकांना चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी भेटणार नाही, तोपर्यंत मला वाटतं बँकेचे कर्ज असो, त्यानंतर बचत गटाचं कर्ज असो, तर या बचत गटाच्या कर्जावर शासनाने या ठिकाणी तात्पुरती बंदी करावी. आणि मी या बोरगाव गावातील व आपल्या कन्नड तालुक्यातील, सिल्लोड तालुक्यातील लोकांना सांगू इच्छितो की जे आपण बचत गटाचे कर्ज या ठिकाणी घेतलेलं आहे, तर हे बचत गटाचे कर्ज हे हप्ते आपण तात्पुरते या ठिकाणी थांबवावे, कारण आपल्याला खायला ज्या ठिकाणी दाणे नसल्यामुळे आपण हे कर्ज कुठून फेडणार आहे? तर हे कर्ज तात्पुरते या ठिकाणी स्थगित करण्यात यावे. आणि आत्ताच या बोरगाव सारवणी या गावाचा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात गाजला, कारण बऱ्याच मोबाईलवर, व्हॉट्सअपवर, वृत्तपत्रामध्ये बोरगाव गावाचं जास्त चर्चा झाली की या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी घुसलेलं होतं. आणि याचं कारण काय, तर जो पूल आहे तो पूल बऱ्याच दिवसाचा झालेला आहे आणि त्यांची उंची त्या ठिकाणी कमी आहे आणि ही नदी खूप मोठ्या प्रमाणात ढगफुटीचा पाऊस पडल्यामुळे पुऱ्या गावामध्ये या ठिकाणी पाणी घुसलं. तर आता सभापती साहेब, माजी सभापती यांनी सांगितलं की आम्ही या गावाच्या त्या पुलासाठी, नंतर संरक्षण भिंतीसाठी बऱ्याच आमदार खासदाराकडे विनंती या ठिकाणी केलेली आहे. तर मी माननीय अब्दुल सत्तारजी साहेब यांना एक विनंती करतो कारण एवढ्या आपल्या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जेवढ्या विधानसभा येतात, त्या विधानसभेमध्ये जर सर्वात विकासाचा तालुका म्हणून जर कोणता असेल तर तो सिल्लोड तालुका आहे. लोक आमच्या कन्नड तालुक्यामध्ये ज्याही वेळेस राजकीय पुढारी भाषण करतात तर त्या ठिकाणी सिल्लोड तालुक्याचं नाव त्या ठिकाणी घेतलं जातं, कारण विकासाच्या बाबतीत सिल्लोड तालुका एक नंबर आहे. पण मला आज या ठिकाणी थोडीशी खंत या ठिकाणी वाटली की एवढी गोष्टी सत्तार साहेबांना एक विनंती करतो, कारण ते आपल्यापेक्षा लय मोठे राजकारणी आणि त्यांना सगळ्या अडचणी या ठिकाणी कळतात, तर त्यांनी कोणत्याही तरी माध्यमातून या बोरगाव सार्वजनिक लोकांची जी समस्या आहे या समस्येसाठी प्रयत्न करावे आणि तो पूल आणि ही संरक्षण भिंतीची या लोकांनी मागणी केलेली आहे तेवढी मागणी या ठिकाणी पूर्ण करावी, एवढीच या लोकांची इच्छा आहे. कारण बोरगाव हे गाव व्यावसायिक आहे, त्यांना वैयक्तिक मदत या ठिकाणी लागत नाही. ते सगळे व्यावसायिक आहे, त्यांच्या पोटाची खळगी भरवण्यासाठी ते सक्षम लोक आहेत, त्यांना एक रुपयाची वैयक्तिक त्या ठिकाणी मदत नको. पण हा मुद्दा असं बी नाही का जर छोटा मोठा मुद्दा असता तर लोकांना वर्गणी करून त्या ठिकाणी पूर्ण केला असता, पण याला कोटी रुपयाचा खर्च आहे आणि हा कोटी रुपयाचा खर्च लोक सार्वजनिक पद्धतीने या ठिकाणी करू शकत नाही, तर याला कुठेतरी शासनाचीच निधी लागणार आहे. तर मी सत्तार साहेबांना एक विनंती करतो की हे सगळे आपले मतदार बंधू भगिनी, आपले नाते गोते या ठिकाणी आहे, तर आपण या लोकांच्या समस्या समजून या लोकांच्या अडचणी दूर करण्यासाठी आपण प्रयत्न या ठिकाणी करावे. आणि आत्ताच आम्ही आपल्या उपसभापती यांच्या ऑफिसमध्ये या ठिकाणी बसलो असता तर मला एक त्या ठिकाणी एक गोष्ट जाणवली. त्या ऑफिसमध्ये बसेल असताना तर मला त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो दिसला आणि मी एक आश्चर्यचकित झालो. मी पहिले त्यांना नाव विचारलं तर ते म्हणे मी शेख आहे म्हणे. पण मग मी म्हणलं बाबासाहेब आंबेडकरचा फोटो कसं काय, तर त्यांनी मला सांगितलं बाबासाहेब आंबेडकर काही एका समाजाचा नाही म्हणे, ते भारतीय घटनेचे शिल्पकार आहे म्हणे आणि ती आमची अस्मिता आहे म्हणे. मी सर्व धर्माला आणि मी एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे म्हणे, म्हणून माझ्या ऑफिसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा फोटो आहे. तर ही एक आपुलकीची भाषा. राजकारणामध्ये किती मतभेद असू द्या, पण आपण आपल्या जिव्हाळा, कारण प्रत्येकाचे घर हिंदू मुस्लिमांचे घर एकमेकाला एकमेकाला खेटू नये, सुखादुखाला आपण सर्वजण एकमेकाला त्या ठिकाणी एकमेकाला काम येतो. आपण जात धर्म त्या ठिकाणी विचारत नाही. जो आजारी पडला तर आपण त्याला विचारत नाही की तू कोणत्या धर्माचा आहे, त्या ठिकाणी आपण त्याला पाणी घेऊन जातो. तर ही आपल्या भारत देशाची खासियत आहे. तर मला आज आनंद या ठिकाणी झाला. तर मी सर्वांना एक या ठिकाणी म्हणतो, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.